नमस्कार मित्रांनो, एक वेगळा विषय घेऊन मी आज तुमच्या समोर आलेलो आहे. मी आज आहे मौजे उजना या ठिकाणी. माझ्या पाठीमागं तुम्ही पाहतायत एक चांगल्या पद्धतीनं केळीची बाग आपल्याला दिसत आहे आणि अतिशय उत्तम असे फळ या बागेला लागलेले आहेत. आपण नेमकं पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे वळलेल्या शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत आणि नेमकं ह्या केळीच्या बागेचं उत्पादन घेताना त्याच्या पाठीमागे काय अर्थकारण आहे हे जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत आहेत उजना येथील शेतकरी मारोती कांडणगिरे. आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सुरुवातीला ही जी आपण केळीचे उत्पादन घेण्याचं ठरवलं, त्याच्या पाठीमागचं नेमकं काय कारण आहे?
केळीला रेट बी चांगले आहेत सध्या आणि ऊस जरा लवकर जात नसल्यामुळं केळीकडे वळावं म्हणलं. आणि असं काही शेतकऱ्याचे दुसऱ्या बी असे व्हिडिओ ते पाहिले, उत्पन्न चांगलं, ऊसापेक्षा चांगलं उत्पन्न होतं, त्याच्यामुळं केळी लावावं असा विचार झाला. तरी काही अनुभव नसताना बी आम्ही असे रोपं मागविले आणि शेणखत भरपूर टाकला आणि मोबाईलवरच बघून आम्ही हे नियोजन केलं सगळं.
केळीकडे वळण्याचा निर्णय हा का, म्हणजे कारण काय त्याच्याकडे घेण्यामागचं कारण?
का आता
पारंपरिक शेती आपण करत होतात, पारंपरिक शेती सोडून हा
पहिलं ऊस घेत होता, पण कारखाना जवळ असून देखील लवकर ऊस जात नाही, त्याच्यामुळे आता काय करावं म्हणून केळीकडे वळणं, ते वळलो आम्ही, केळी केली.
म्हणजे ऊसापेक्षा चांगलं उत्पादन हे केळीच्या बागेमध्ये
उत्पादन बी चांगलं आहे, आपल्या मनावर आहे, कधी न्यायचं काय नाही, असं दुसऱ्यावर अवलंबून राहायची गरज नाही ना केळी केळीच्या बाबतीमध्ये.
आहे. या केळीच्या बाबतीमध्ये ऊसाला वेळेवरच घेऊन गेल्यानंतर
वेळेवर नेत नाहीत, टाइम लागते, हे आपल्या मनावर आहे. रेट बी चांगले आहेत, काही शासनाचं अनुदान बी आहे, त्याच्यामुळं केळीकडे वळला.
ते ऊसाची शेती केल्यानंतर शेतकऱ्यांची अडवणूक होते, पण केळीच्या शेतीच्या बाबतीत शेतकरी हा स्वतः जेव्हा आपल्याला केळी विकायच्या त्यावेळेस विकू शकतो.
हो, 2 रुपये कमी येतील जास्त येतील, पण आपण स्वतःचे मालक, दुसऱ्यावर अवलंबून राहायची गरज नाही.
म्हणजे नुकसान होण्याची शक्यता कमी आहे या शेतीमध्ये.
हां, आता याला जरी नुकसान बी होईल तर पेरणीच्या टायमाला जर वारं सुटलं तर नुकसान बी होईल, पण ते काय तर धाडस केलं पाहिजे ना, त्याच्यासाठी धाडस करून केले, आले चांगली.
बरं, आता केळीची बाग आपण लावलेली आहे, सरकारचं काय अनुदान वगैरे आहे का याच्या पाठीमागे?
आहे ना, 1,80,000 अनुदान आहे शासनाचं.
म्हणजे एकरी मिळतं का कसं?
हेक्टरी.
हेक्टरी 1,80,000 रुपये.
हां,
अच्छा, कसं रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत?
रोजगार हमी योजनेतर्फे रोजगाराच्या खाते नंबर दिल्यास खात्यावर पडतात.
अच्छा,
रोपाचे पैसे, पुन्हा खताचे बिलं फिलं जोडून दिले,
आता हे किती एकरची बाग आहे आपली?
आता 5 एकर आहे, 2 एकर आता हे पहिलं आहे, 2 एकर मार्चची आहे, हे दिवाळीची आहे 2 एकर, आणि 2 एकर पुण्याची आहे.
एका एकराला किती खर्च आहे बाबा केळीच्या लागवडीच्या पाठीमागे?
चांगला हे झालं तर 1.5-2 लाखापर्यंत जाते खर्च टोटल. ड्रीपचे खातं, शेणखत, खुरपण हे ते सगळं म्हणत 2 यांना हेक्टरी.
एकरी 2 लाख हेक्टरी.
हां.
आणि उत्पन्न किती होईल त्याच्या पाठीमागे?
उत्पन्न आता 5-6 लाखापर्यंत जाते. 6 लाखापर्यंत. एकरी 3 लाखाचं उत्पन्न कसे होतं?
फिक्स आहे. तर आता हे जसं पारंपरिक शेती सोडून आपण केळीकडे वळलात, ऊस केला, ऊसानंतर केळीकडे आलात, तर ही शेती करण्यामध्ये म्हणजे अडथळे काय काय आहेत?
हो. अडथळे काही नाही, तर हे रोजगार जास्त लागते जरा. घरचे करणारे असल्यास सोपं जाते जरा. आणि असं बाहेरले रोजगारी जास्त भेटत नाहीत, दुसरं काही नाही.
नाही नाही, आता याच्या फवारणीच्या बाबतीत किंवा याच्यावर काय कोणत्या कोणत्या पद्धतीचे रोग येतात या बाबतीत माहिती सांगा.
एकदा फवारणी, आता पोंगा, सुरुवातीला पोंगा भरणी करावं लागते. 2-3 वेळेस आम्ही पोंग्यामध्ये पोंगा अडकू नये म्हणून औषध सोडले. पुन्हा घडाला 2-3 फवारण्या केल्या, असं मच्छर डॉट करू नये, पुन्हा याच्यावर कोणते काळे डाग पडू नये यासाठी 2-3 फवारण्या, पुन्हा पोंगा भरणी, पुन्हा ड्रिपनं खात सुरुवातीला 19-19, पुन्हा 12-61, पुन्हा 0-52-34, आता 0-0-50 चालू आहे सध्या. मायक्रोन्यूट्रन, मॅग्नेशियम ते असे सगळे सोडल्यात, बोरान, कॅल्शियम हे ते असं सोडलं.
आता जसं सोयाबीनच्या पिकावर असं अळी पडते, तसे रोग पडतात कापसाच्या पिकावर, म्हणजे तांबोरा येणं वगैरे, असा काही विशिष्ट रोग आहे काय म्हणजे केळीच्या पिकावरती येणार असा?
हो. हो हो हो, येते. ह्याच्यावर ते तांबूर आहे पडतं ना ह्याच्यावर. त्याच्यासाठी बुरशीनाशकची एक फवारणी करावी लागते, 1-2, पण आटोक्यात येते एखादी फवारणी केल्यानंतर.
आता किती दिवसाच्या अंतराने फवारणी घ्यावं लागतात आपल्याला?
सुरुवातीला 2-3 फवारण्या घ्यावं लागतात, पोंगे भरणी आणि बुरशीनाशक कीटकनाशकची फवारणी 2-2.5 महिन्यापर्यंत.
2.5 महिने.
हा, पुन्हा एकदा रोप सट झालं की तेवढं काही लागत नाही, पुन्हा पुन्हा मग घडाचीच फवारणी.
आता हे आपण रोपाची लागवड केल्यानंतर फळापर्यंतचा जो प्रवास आहे किती महिन्याचा कालावधी लागतो याला?
हे 6 महिन्याला निसवेल.
6 महिन्याला निसवते. आणि तिथून पुढं
हा, पुन्हा 3 महिने लागते हार्वेस्टिंग याला,
म्हणजे कटाई करण्यासाठी, म्हणजे एक 9 महिन्याचा कालावधी.
कटाईसाठी. 9 महिन्यामध्ये मार्केटला येते.
हां.
अच्छा, मग आता याला काही पीक विमा वगैरे काही योजनेचा काही याला आधार आहे का?
विमा फिमा नाही, ते अनुदान आहे.
अच्छा,
हेक्टरी 1,80,000 अनुदान आहे. ते रोजगार हमीतल्या लोकांचे असे खाते नंबर दिले की त्याच्या नावावर पडतं.
विमा वगैरे नाही आला.
विमा फिमा नाही, भरूनच घेत नाही तिथं सध्या.
आणि
पीक इथलं नाही नवीन लावल्यामुळं विमाच भरून घेत नाही.
आता जास्तीत जास्त जर शेतकऱ्याने लागवड जर केली तर काही पॉसिबिलिटीज आहेत का विम्याच्या बाबतीत?
हां, मग ते तहसीलदारनं वरी पाठवलं इकडे जास्त लागवड झाली म्हणून, तर मग पुन्हा ते देऊ शकतात. पण सध्या नाही, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे म्हणा, पण सध्या इकडे तर नाही.
आपल्या या अहमदपूर तालुक्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये खंडाळी सर्कल असेल, किती शेतकऱ्यांनी आता लागवड केलेली आहे या बागाची
हो. सध्या उजण्यामध्ये 30-40 एकर लागवड झाली केळीची.
केळीची? बरं, ऊसापेक्षा हे किती फायदेशीर आहे असं शेतकऱ्यांना काय आपण संदेश देणार आहे त्याच्यामध्ये?
ऊसापेक्षा हे 1 एकर जरी केळी केली तर 3 एकर ऊसा इतके पैसे 1 एकरच्या केळीमध्ये भेटतो.
पाणी व्यवस्थापन कसं लागतं त्याला ऊसाच्या तुलनेमध्ये?
ऊसा एवढंच लागतंय.
हा.
ड्रीप असल्यामुळं डबल ड्रीप जर टाकलं तर जास्त पाणी लागत नाही. उन्हाळ्यामध्ये जरा मे महिन्यामध्ये जास्त लागते. 1-2 असे मोकळे पाणी दिले आणि ड्रीप चालू असले की जमते, काही नाही.
आता ही शेती जी आहे केळी लागवडीची, ड्रीपवरच केली पाहिजेत का किंवा आपण जसं ऊसाला पाणी मोकळं सोडतो
नाही, केळी ड्रीप बिना ड्रीपची जमत नाही.
जमत?
डबल ड्रीप पाहिजे आणि ड्रीपनं आपल्याला वॉटर सोल्युबल खतं सोडता येतात आणि त्याच्यासाठी ड्रीपनं चांगलं आहे.
हा, सोडता येत.
असं आपण खाते सोडू शकत नाही ना, 0 52 34 असं ते सोडू शकत ना. ड्रीपने आपण 2 किलो जरी खत सोडला तर 2 एकरला 2 किलो खत जाणार, असं सोडू शकत ना.
बरं, आता आपल्या भागामध्ये बरेचसे शेतकरी आहेत ते पारंपरिक शेती करतात, सोयाबीन कापसाची शेती करतात किंवा इतर पिकं घेतात.
हो हो
त्या शेतकऱ्यांना काय संदेश देणार? म्हणजे पारंपरिक शेती सोडून आधुनिक शेतीकडे शेतकरी वळला पाहिजेत असं आपल्याला वाटतंय का?
हो ना, असं जर सर्वांनी मिळून जर केले तर आता सोलापूरची केळीएक्सपोर्ट जालन्यापेक्षा जास्त सोलापूरची केळीएक्सपोर्ट व्हायली आता सध्या. असे जर 10-20 शेतकरी चांगलं बघून जर हे केले तर इथली सुद्धा एक्सपोर्ट होऊ शकते अशी केळी.
म्हणजे सामूहिक शेती केली पाहिजे
हां, सामूहिक सगळ्यांना मिळून जर चांगले केले तर इथं बी व्यापारी येऊन एक्सपोर्टला जाऊ शकते माल.
आपण.
तसं सगळ्या शेतकऱ्यांनी केलं पाहिजे. एक दोघांनी करून होत नाही. ते 10 शेतकऱ्यांना चांगली जर मेहनत करून चांगला माल जर आणला तर इथला बी एक्सपोर्ट बी होऊ शकतं इथं.
एक्सपोर्ट पण होऊ शकते. बरं, या केळी पिकासाठी माती कुठल्या प्रकारची लागते?
माती निचरा होणारी माती राहावं, जास्त पाणी धरून राहणे, निचरा खाली मुरुम असं जमीन असली पाणी निचरा होते. जर पाषाणचा असला तर लवकर निचरा होत नाही, मुळ्या सड होण्याची भीती राहते. जर निचरा होणारी जमीन असली की जमते.
म्हणजे पाणी न लागणारी जमीन म्हणजे पाणीचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
हां, बोधावर लावू नये आणि जे जास्त जरी पाणी पडलं तर निचरा व्हावं.
लाल मातीत पण येऊ शकतो पाणी निचरा होत असेल.
लाल मातीत इथे कुठे इथे फक्त निचरा व्हावं, पाणी जास्त साचून राहू नये, मुळ्या खराब होतात जास्त पाणी साचलं तर. दुसरं
शेतकऱ्यांनी ह्या केळी लागवडीकडे वळलं पाहिजेत का, वाटतंय का तुमच्या अनुभवानुसार?
नाही, केळीला ऊसापेक्षा चांगलं मार्केट आहे.
हम्म.
सध्या बाहेर देशातही मागणी खूप आहे केळीची.
हम्म.
ते जर हे झालं तर लई ऊसापेक्षा परवडते केळी.
आता आपल्या गावातल्या 30 ते 40 शेतकऱ्यांनी केळी लागवड केलेली आहे.
हो हो.
म्हणजे याचं कारण म्हणजे ऊसाला पर्यायी पीक म्हणून चांगलं आहे आणि भाव पण चांगला मिळतो, अडवणूक पण होणार नाही.
हा, ऊसाला पर्याय पीक, भाव बी चांगला आहे ना. आपल्या मनावर आहे ना, कधी द्यायचे काय नाही न्यायचे, गॅरंटी.
हम्म.
पण आता कारखानादारीमुळं ते त्याच्या हाताकडे बघावं लागते ना, आपलं कधी तोडतील, काय करतील, नेतील न नेतील. पण हे केळीचं आपल्या हातात आहे, एक रुपया कमी भेटल जास्त भेटल, पण नेतील, आपल्या मनावर आहे त्याची असं, आणि फायदा बी जास्त आहे.
हम्म. आणि दुसरी गोष्ट, आपल्या घरातील जर लोक काम करायला तयार असेल तर जास्त फायदेशीर आहे.
हां, आता हे पिल्ले कापणं, हे फवारणी, खुरपण, घरातले एक दोन माणसं जर कामाला असले तर खर्च आपल्याला कमीत कमी खर्च येते.
हम्म.
पण दररोज काही ना काही काम बागेमध्ये करावं लागते. उसाला आहे ते एकदा लावलं, पाणी हे देत राहिलं की तेवढं काम नाही, ह्याच्या बागामध्ये सारखंच काम राहते. फुलं तोडणं, फवारणी, पिले कापणं, असं सारखंच काम दररोज करावं लागते.
हम्म.
एक दिवस दोन दिवस आड वावरात जावंच लागते तर होते.
बरं, आता जे शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे आज सध्या, शेतकऱ्यांच्या पिकाला भाव मिळत नाही, हमी भाव मिळत नाही.
हो हो. हां.
जसं आपण सोयाबीन, कापूस असेल त्याला बराचसा खर्च होतो, उत्पादन खर्चा पेक्षा म्हणजे उत्पादन खर्च वाढतो पण त्याच्यापेक्षा कमी आपल्याला भाव मिळतो.
हो हो हो
आता शेतकऱ्यांनी त्याला पर्याय म्हणून हे निवडलं तर शेतकऱ्याच्या जीवनामध्ये क्रांती पण येऊ शकते.
हो हो, चांगलं आहे ना. सोयाबीनला काय 4000 भाव आहेत, काही परवडणार नाही सोयाबीनला बी नाही. कापसाला बी 7000 भाव आहे सध्या. तर भावच आहे केळीला सध्या मार्केटमध्ये परवडला अनुदान आहे, हे आहे तिच्याला सगळंच चांगलं आहे.
हम्म. म्हणजे मार्केटचा एक आपण आढावा घेऊन शेतीमध्ये आपल्याला म्हणजे काय पिकं घेतली पाहिजेत हे आपण ठरवलं पाहिजे.
हां. हो, मार्केट सारखंच चाललं पाहिजे ना.
हां.
सध्या याला मार्केट बी आहे. आता 14-15 ने केळी गावातली गेली काही जणांची, त्याला आता एकरी 5-5 लाखाची केळी झाली.
हम्म. आता हे विक्री किलोवर होते का कसं?
क्विंटलवर आता.
क्विंटलवर?
हां, 1400 रुपये क्विंटल आता गावात गेली.
हां. हां.
आता वडोळे सावकार म्हणून आहे, त्याची 15 रुपयाने गेली केळी.
अंदाजे एका एकरामध्ये किती क्विंटल माल निघू शकतो?
त्याचा 55 क्विंटल काय तर निघाला 2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये.
अजून थोडी आहे म्हणा. तर 30 टन कसे निघते, 30 टन एकरी, 60 टन माल त्याचा निघाला 2 एकर आहे त्याची. तर 15चा भाव लागला. 7-7.5 लाखाची केळी व्हायला त्याची.
2 एकरमध्ये.
2 एकरमध्ये.
तर अशा पद्धतीने शेतकरी मित्रांनो, पारंपरिक पिकाला सध्या तरी भाव नाही, त्याचा उत्पादन खर्चच मोठा होत आहे आणि भाव कमी मिळत आहे. म्हणून शेतकरी आता असे पर्यायी पिकं निवडून एक आधुनिक शेतीकडे वाटचाल करत आहेत आणि यामधून शेतकऱ्याला उत्पादन खर्चापेक्षा 3 पट नफा या केळीच्या उत्पादनातून मिळत आहे. तर शेतकऱ्यांनी देखील आता पारंपरिक शेतीकडे न वळता आधुनिक शेतीकडे आपला कल वळवला पाहिजेत आणि आपल्या एकंदरीत शेती क्षेत्राच्या संबंधीमध्ये असेल ज्या अडथळे आहेत ते पार करून आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये क्रांती घडवून आणली पाहिजेत, असंच या शेतकऱ्याच्या बोलण्यातून आपल्याला लक्षात येत आहे. पुन्हा भेटूयात अशाच नवीन अशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.